मागील काही दिवसांपूर्वी जुन्नर तालुक्यातील खोडद या ठिकाणी वनविभागाच्या हद्दीमध्ये असलेले अतिक्रमण हटवण्यात आली आहे. ही अतिक्रमणे हटवत असताना ती कायद्याच्या आधारेच हटवली गेली आहेत. काही राजकीय नेते मंडळी स्थानिक रहिवाशांना हाताशी धरून अतिक्रमणे बेकायदेशीरपणे काढल्याचं बोलत आहेत. ही अतिक्रमणे कायदेशीर बाबींची पूर्तता करूनच काढली गेली आहेत, अशी माहिती उपवनसंरक्षक जुन्नर अमोल सातपुते यांनी पत्रकार परिषद घेऊन दिली आहे. यावेळी सहाय्यक वनरक्षक जुन्नर अमित भिसे, सहाय्यक वनरक्षक जुन्नर संदेश पाटील, वनपरिक्षेत्र अधिकारी ओतूर वैभव काकडे, वनपरिक्षेत्र अधिकारी मंचर स्मिता राजहंस, वनपरिक्षेत्र अधिकारी जुन्नर प्रदीप चव्हाण हे उपस्थित होते.
या विभागाचे जे सक्षम अधिकारी आहेत सहाय्यक वनसंरक्षक, ज्यांना महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टच्या अंतर्गत त्रेपन्न चोपन्न आणि चोपन्न ए या कलमांतर्गत अधिकार प्राप्त आहे, जो जिल्हाधिकाऱ्यांना असतो तो अधिकार तीस जानेवारी एकोणीसशे सत्त्याण्णवच्या अधिसूचनेने देण्यात आलेला आहे. तर त्या अधिकाराचा वापर करून नैसर्गिक न्यायाची संधी देण्यासाठी या व्यक्तींना, अतिक्रमकांना नोटिसा देण्यात आल्या. त्या नोटिसा त्यांना त्यांनी स्वीकारल्या नाहीत काही लोकांनी, तर त्या नोटीस बोर्डवर बजावण्यात आल्या ग्रामपंचायतीच्या संबंधित, त्याचे पंचनामे करण्यात आले आणि त्यानंतर ते त्या व्यक्ती जरी त्यांनी नोटीस स्वीकारल्या नव्हत्या तरी ते सुनावणीला मात्र उपस्थित राहिले. सुनावणीला उपस्थित राहून त्यांनी त्यांनी त्यांचं म्हणणं मांडलं आणि त्यांना पूर्ण अशी संधी देण्यात आली होती पुरावे सादर करण्याची, परंतु त्यांनी ते सादर करू शकले नाहीत. त्यानंतर मग रीतसर सहा महिन्यानंतर साधारण त्यानंतर सहाय्यक वनसंरक्षक यांनी सदर अतिक्रमण निष्कासित करण्याचा आदेश केला वनपरिक्षेत्राधिकारी ओतूर यांना. वनपरिक्षेत्राधिकारी यांनी सुद्धा एक शेवटची संधी म्हणून पुन्हा सात दिवसाच्या आत ते अतिक्रमण काढून घ्या अशा प्रकारचं त्यांना नोटीस दिली. ग्रामपंचायतीच्या नोटीस बोर्डवर लावून त्याचे पंचनामे करण्यात आले. त्या अतिक्रमण स्थळावरची जी झाडं होती त्या झाडांवरती लावण्यात आली, त्याचे फोटो काढण्यात आले, त्यांच्या झोपड्यांवरती लावण्याचा प्रयत्न करण्यात आला. अशा पद्धतीनं सर्व नोटीस दिल्या देण्यात आल्या. अतिक्रमण हटवण्याचा जो आदेश होता तो वाचून दाखवण्यात आला, त्याचे व्हिडिओ सुद्धा रेकॉर्ड करण्यात आले आणि नैसर्गिक न्यायाची पूर्ण संधी दिल्यानंतर मग साधारण एक महिन्याने सहा सात आठ मार्चला अतिक्रमण हटवण्याची कार्यवाही पोलीस विभागाच्या वतीनं, पोलीस विभागाच्या मदतीनं वन खात्यानं केली. आणि या प्रक्रियेमध्ये सर्व कायदेशीर प्रक्रियेचं पालन झालेलं आहे, परंतु तरी सुद्धा आम्हाला नैसर्गिक न्यायाची संधी दिली नाही, due process of law follow झाला नाही, आदिवासी बांधवांचं जीवन जीवनावश्यक साहित्याचं सामुग्रीचं नुकसान करण्यात आलं, अशा स्वरूपाचे आरोप वन विभागावर करण्यात येतात. हे अतिशय चुकीचं आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये हे वस्तुस्थितीला धरून नाही, कारण त्या संपूर्ण प्रक्रियेचं व्हिडिओ छायाचित्रण करण्यात आलंय. त्यामध्ये असं दिसतंय की जी ज्या त्यांच्या झोपड्या होत्या त्याच्यामधलं सर्व साहित्य सुद्धा त्यांनी बाहेर काढलेलं आहे आणि त्यांना ते त्यांच्या ताब्यात देण्यात आलेलं आहे. त्यामुळे अतिशय चुकीचा आरोप वन वन खात्यावर होतोय. पिकं विहिरी नष्ट केल्या हा एक मोठा संवेदनशील मुद्दा पुढे आणला जातोय, परंतु जेव्हा एखादं अतिक्रमण नष्ट करायचं असतं तेव्हा त्यातल्या सर्व ज्या काही एस्टॅब्लिशमेंट्स आहेत, इमारती आहेत किंवा झोपड्या आहेत, जे काही निर्माण केलं गेलं ते सर्व नष्ट करावं लागतं. तर हे जे नष्ट केलं तो त्या प्रक्रियेचा भाग होता, त्यामध्ये कोणताही वेगळा उद्देश त्यामध्ये नव्हता, कारण एकदा ते अतिक्रमण हटवायचं म्हणजे मग ते क्रमप्राप्त होतं. त्यामुळं जे काही आरोप वन खात्यावर होत आहेत ते अतिशय चुकीचे आहेत, वस्तुस्थितीला धरून नाहीत, अर्धवट माहितीच्या आधारावर केले जात आहेत किंवा काही बाबतीत अज्ञानातून सुद्धा केले जात आहेत. याच प्रकारची कार्यवाही.
न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज चोवीस तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.